हर हर महादेव. मी आहे महाराष्ट्रातील शिवभक्त नं.1. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत. अनेक नेते येऊन शिवप्रेमी दाखवण्याचं मगरमच्छ के आसू आणतात. हे म्हणतात ही विचारधारा शिवप्रेमी आहे, ते म्हणतात आमची विचारधारा शिवप्रेमी आहे. परंतु खरी शिवसेना, खरी शिवभक्तांची सेना म्हणजे सैनिक समाज पार्टी होय. आम्ही मगरमच्छ के आसू नहीं लाते. आमच्याजवळ खरं शिवसेना, शिवभक्त आहोत आणि म्हणून सैनिक समाज पार्टी आहे. आता सैनिक समाज पार्टीने हा खोटा आव आणलेला नाही, कारण या शिवसेनेच्या शिवभक्तांना घडवण्याचं कार्य थेट तेव्हापासून चालत आलेलं आहे. कारण सैनिक समाज पार्टीमध्ये शिवभक्तांचा भरणा आहे. आता मला श्रेय याच्यासाठी मिळालं की माझं जन्मताच नाव माझ्या आईवडिलांनी शिवाजी ठेवलं, नंबर 1. दुसरी गोष्ट, माझं नाव शिवाजी ठेवल्यामुळे मी एअरफोर्समध्ये गेलो आणि आत्ताच्या काळातील सैन्यामध्ये म्हणजे छत्रपतीच्या मावळ्यांच्या मध्ये गेलो, कारण खरे शिवभक्त असल्यामुळे. आणि त्याची राजकारणामध्ये सुद्धा ह्या शिवभक्तांची गर्दी करायची आहे. म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी, निवृत्त कर्नल, यांनी माझी निवड शिवभक्त नं.1 म्हणून केलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये आमच्याबरोबर महाराष्ट्रातील 13 करोड जनता आहे. महाराष्ट्रातील रयत 13 करोड आहे, ते सर्व शिवप्रेमी आहेत, सर्व शिवप्रेमी आहेत. परंतु काही पत्रकार, काही न्यूज, असे काही लोक असतात की ते स्वतःला प्रोजेक्ट करतात, परंतु जनता भूलभुलैयामध्ये फसणार नाही. मालवणचा छत्रपतीचा पुतळा पडला, त्याबद्दल मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेबांशी चर्चा केली. हो सकता है किसी ने वो वोट बैंक के लिए गिराया होगा और जिसने गिराया होगा वो भी सामने आके रडण्याचं सोंग करतात. अहो, तुमच्या कोणामध्येच नाही, महाराष्ट्रामधल्या या राजकीय पक्षांचा या शिवभक्तांच्या शापाने सफाया होणार आहे. खरे शिवभक्त फक्त सैनिक समाज पार्टीमध्ये आहेत. खरे शिवभक्त फक्त 13 करोड जनतेमध्ये आहेत. खरे शिवभक्त हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना निवडून देणार आहेत. अजिबात पत्रकारांची अजिबात मदत नाही झाली तरी चालेल, परंतु आम्ही रोज शिवभक्तापर्यंत शिवभक्तांचा फेरा जातो, त्यामुळे सैनिक समाज पार्टीला अजिबात चिंता नाही. आणि या लोकांच्या महाराष्ट्रामध्ये काबीज करण्याच्या या मुघलांच्या प्रकाराला कधीच खत्म केल्या गेलेला आहे. त्यामुळे शिवभक्तांचं राज्य येणार म्हणजे येणार आहे. त्याच महाराष्ट्रातील तमाम जनतेने मान्य केलं आहे आणि कार्य सुरू केलं आहे. 288 उमेदवार उभे होणार आहेत आणि त्यापैकी 200 उमेदवार नक्की निवडून येणार आहेत. त्यासाठी मी आजचा हा आपल्याला चॅलेंज देण्यासाठी 13 करोड जनतेच्या माध्यमातून या लोकांना चॅलेंज देण्यासाठी की हा शिवभक्तांचा शिवाजी महाराजांचा पुतळा लावल्यास, फोटो गळ्यात अडकल्यास महाराष्ट्रातील 13 करोड जनता या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहे. त्यामध्ये कोणतीही शंका राहिलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. भारत वर्ष की जय.